Hello guys, good morning, welcome back to my YouTube channel. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात ही गरम पाण्याने. तशी माझी रोजची सुरुवात गरम पाण्यानेच असते, कारण मी ना उठल्या उठल्या सगळ्यात आधी एक ग्लासभर गरम पाणी पिते आणि त्यानंतर माझी पुढची सगळी सुरुवात होते. ते इथे पण आज मी एक ग्लास गरम पाणी केलेलं आहे आणि आता बसून छान निवांतपणे हे पाणी मी पिणार आहे. आणि त्यानंतर आपली नाश्त्याची तयारी. तर आजही आधीला जायचं होतं लवकर आणि त्याच्यासाठी मी बनवणार होते eggomletsandwich. तर इथे मी दोन अंडी घेतलेली आहेत आणि थोडासा कांदा घेतला आहे. त्यानंतर हाफ चीज क्यूब घेतला आहे मी, कारण आधीला जास्त चीज नाही आवडत, थोडंसंच आवडतं म्हणून मी हाफ घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक ते दोन इथे मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून. तर सर्वात आधी इथे मी मीठ घालून अंडी हे छान फेटून घेणार आहे. आणि हे सँडविच म्हणजे ना ऑमलेटसारखंच आहे, मी ऑमलेट टाईपच सँडविच बनवणार आहे. पण तुम्हाला याच्यामध्ये ना ॲड करायचं असेल ना टोमॅटो वगैरे, तर तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. पण हे झटकेपट होणारं आहे आणि मला फटाफट बनवायचं आहे म्हणून मी साधंच बनवते. तर इथे मी ना चार ब्रेडचे स्लाईस घेतले होते आणि ते थोडेसे आधी आपल्याला रोस्ट करून घ्यायचे आहेत, म्हणून बघा मी थोडंसं तव्याला तेल लावलेलं आहे आणि ब्रेड आहे ना तो पहिले आपल्याला थोडासा शेकून घ्यायचा आहे, म्हणजे मी तुम्हाला पुढे दाखवेलच मी कसं बनवते ते. तर इथे थोडंसं वरून पण मी तेल लावलेलं आहे ब्रेडच्या स्लाईसला आणि आता ते दोन्ही बाजूनी छान शेकून घेणार आहे. तर इकडे ब्रेडचे स्लाईस हे छान रोस्ट करून झालेले आहेत. आता आपण ऑमलेट बनवून घेऊया. तर तव्यामध्ये मी थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये मिरची आणि कांदा घातलेला आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे, मिरची कांद्यापुरतंच, कारण की आपण अंड जेव्हा फेटलं आहे त्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. आणि तुम्ही ना हे सगळं कच्चं आहे ना अंड्यामध्ये सुद्धा घालू शकता, म्हणजे आपण अंड जेव्हा फेटलं आहे ना त्यामध्ये घालूनसुद्धा मिक्स करून आपण डायरेक्ट तव्यावर अंड टाकू शकतो. पण हे थोडंसं फ्राय करून घेतलं ना तर टेस्टी लागतं, छान लागतं, म्हणून मी थोडंसं हे फ्राय करते. आणि कांदा हे छान फ्राय झाला की त्यामध्ये आपण ऑमलेट अंड घालायचं आहे, आपण जे फेटलेलं होतं ते. ऑमलेट हे थोडंसं शिजत आलं ना की आपण यावर ब्रेड ठेवणार आहोत अशा प्रकारे. बघा ऑमलेट थोडंसं वरून कच्चं आहे तर त्यामध्ये हे डीप होतोय ब्रेड, तर थोडंसं डीप करायचं आहे आणि पुन्हा पलटी करून ठेवायचं आहे. आणि ब्रेड ठेवला तर त्यानंतर मग हे पूर्ण ऑमलेट आहे ते आपण पूर्ण पलटी करून घेणार आहोत, कारण की दोन्ही बाजूनी ऑमलेट हे छान शिजेल मस्त. तर आता मी हे पलटी करून घेतलेलं आहे आणि बघा किती मस्त रंग आलेला आहे, छान. आता यावर मी चीज घालते आहे. तुमच्याकडे जर का मेयोनीज असेल ना तर याच्यावर मेयोनीज लावला ना तरीही खूप भारी लागतं हे सँडविच, eggomletsandwich आहे ते. आणि तुम्हाला आता टोमॅटो ॲड करायचं असेल ना तर याच्यावर तुम्ही टोमॅटोचे काप करूनसुद्धा ठेवू शकता किंवा तुम्ही आपण जेव्हा ऑमलेटमध्ये कांदा वगैरे घातला तेव्हासुद्धा तुम्ही टोमॅटो ॲड करू शकता. आता याच्यावर मी थोडंसं पिझ्झा सीझनिंगसुद्धा घातलेलं आहे आणि बघा अशा प्रकारे ऑमलेट आपल्याला दोन्ही बाजूने फोल्ड करायचं आहे. ज्या बाजूने बाहेर थोडंसं आलं होतं ते पूर्ण फोल्ड करायचं आहे आणि उरलेले दोन स्लाईस जे आहेत ते बरोबर ठेवायचे आहेत अशा प्रकारे. तर बस हे इतकं सोपं आहे आणि ना खूप टेस्टी लागतं, खूप छान लागतं. तुम्ही याच्यावर बटर लावा आता आणि बटर लावून हे दोन्ही साईडनी ब्रेड आहे ते मस्त रोस्ट करून घ्या. तर झालं आपलं हे eggomletsandwich आहे ते तयार झालं. तर खूप छान लागतं. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही टोमॅटोसुद्धा ॲड करू शकता किंवा चीज अजून जास्त ॲड करू शकता, मेयोनीज ॲड करू शकता, खूप मस्त लागतं. पण आता हे मला फटाफट बनवायचं होतं ना म्हणून मी जास्त काही ॲड केलं नाही आहे. आणि बघा दोन्ही साईडनी मी हे ब्रेड छान शेकलेले आहेत आणि रंग बघा किती छान आला आहे ब्रेडला, मस्त गोल्डन. आणि मी मधून कट केला आता हा ऑमलेट जे आहे ते आणि इथे आपलं eggomletsandwich हे तयार झालं आहे. आता मी हे देते आधीला खायला, कारण त्याचं नेहमीचंच आहे, घाई गडबडीमध्ये तो नाश्ता करतो. असं कधीच होत नाही की तो निवांत बसला आणि बसून नाश्ता केला आहे, असं कधीच होत नाही. आता यावर मी पुन्हा पिझ्झा मिक्स घालते आणि देते आधीला खायला. तर इकडे बघा असंच आम्ही गप्पा मारत मारत सकाळचं आमचं रुटीन चालू असतं. तो त्याची तयारी करत असतो आणि मी बसलेले असते आणि तयारी करत करतसुद्धा गप्पा मारत असतो, खात असतो.
ठीक आहे ना, अजून आहे ना थांबायचं. अजून
आणि अशाच प्रकारे तो फक्त मला सकाळी बघा असं भेटतं थोडा वेळ घाईघाईत आणि रात्री उशिरा येतो, बस एवढंच, बाकी जास्त काही वेळ देत नाही तो मला. <laughs> आणि त्याने एकच सँडविच खाल्लं आणि एक मला म्हणाला मला हा पॅक करून दे टिफिनमध्ये, कारण की मला खूप लेट होतं, मला ट्रेन मिळणार नाही. म्हणून मग त्याला मी फटाफट पुन्हा पॅक करून दिलं टिफिनमध्ये आणि त्याला म्हटलं की ट्रेनमध्ये बसल्या बसल्या खाऊन घे. आणि त्यानंतर मी त्याला सांगितलं की जॅकेटसुद्धा घेऊन जा आज, कारण की थंडी आहे, सकाळी पण आज खूप थंडी होती आणि येताना पण खूप थंडी असते. म्हणून मी त्याला म्हणाले की जॅकेट घालूनच जा, कारण की आजकाल खूप जास्त थंडी पडायला लागलेली आहे. आणि अशा प्रकारे थोडंसं घाई ग गडबडीमध्ये खाऊन नाश्ता वगैरे करून आता निघतोय आधी. आणि तुम्हाला तर माहिती आहे ट्रेनचा खूप प्रॉब्लेम असतो, कधी लेट असते, कधी ट्रेन कॅन्सल होतात, भरपूर प्रॉब्लेम असतो ट्रेनचा.
तर त्यासाठी तो बोलतो की मी थोडंसं आधीच गेलेलो स्टेशनला बरं आहे, कारण की मग अचानक ट्रेन वगैरे कॅन्सल होतात. तर आता आधी गेला आणि त्यानंतर मी फ्रेश वगैरे होऊन अंघोळ वगैरे करून जरा निवांत बसले होते बाल्कनीमध्ये. बघा सकाळ सकाळचं हे दृश्य कसं दिसतंय. आणि त्यानंतर मग मी नाश्ता बनवत होते, कारण की प्राची आलेली होती. तर आमच्या दोघींसाठी मी आज aloomutterparatha बनवत होते. आणि इथे मी वाटाणा आहे ना तो थोडासा मिक्सरमध्ये फिरवून काही मसाल्यांमध्ये मस्त तो असा परतून घेतला होता. आणि त्यामध्ये नंतर मी उकडलेले बटाटे घातलेले होते चार पाच स्टफिंगसाठी. तर इकडे स्टफिंग माझं हे रेडी झालं होतं आलू मटर आलू पराठा याचं. मी फर्स्ट टाईमच हा पराठा बनवत होते. आणि का बनवत होते ते पण तुम्हाला सांगते मी. वाटाणा पण थोडासा होता आणि बटाटा पण थोडेसे होते, तर म्हटलं आज आपण मिक्स पराठा बनवून टाकूया. तर म्हणून मी आलू आणि मटर हा मिक्स करून पराठा बनवला होता. तर इकडे पराठा बघा खूप छान, पण ना खरंच इतका टेस्टी झाला होता ना पराठा, तुम्हाला कायच सांगू मी, खरंच खूप टेस्टी झाला होता. मी याची रेसिपी ना नक्की शेअर करेल तुमच्यासोबत. आणि प्राचीला ना हे बघा असा क्रिस्पी आवडतो, जास्त शेकलेला म्हणजे करपलेला बोलला तरी चालेल, तिला का माहीत नाही, एकदम असा कुरकुरीत होतो ना पराठा, तसा तिला आवडतो. आणि माझं या उलट आहे, मला एकदम सॉफ्ट सॉफ्ट आवडतो. आता मी प्राचीला दिलेला आहे आणि मी सुद्धा घेतलेला आहे आणि सोबत आम्ही घेतलेला आहे थोडासा सॉस. आणि दोघीजणी आता आम्ही नाश्ता करत आहोत. आणि पराठ्यामधलं स्टफिंग तुम्ही बघा, अगदी सगळीकडे स्टफिंग हे मी भरभरून भरलेलं आहे. आणि इतका टेस्टी झाला होता ना पराठा, तुम्हाला मी काय सांगू. आणि एकदम सॉफ्ट झाला होता, कारण ना पीठ मळताना सुद्धा मी याच्यामध्ये ना दोन चमचे ना दही घालून पीठ मळलं होतं, म्हणून खूप टेस्टी झाला होता. त्यानंतर साडेसात वाजता मी विधीला आणायला गेले होते. तिचा कराटेचा क्लास होता आणि तिला आज इकडेच यायचं होतं माझ्या घरी, म्हणून मी म्हणाले की मीच तिला आणायला जाते आणि तिला इकडे घेऊन येते. आणि ती मला म्हणाली की मला चॉकलेट मिल्कशेकसुद्धा प्यायचा आहे, तर तिला मी चॉकलेट मिल्कशेकसुद्धा घेऊन दिलं आणि ती मस्त पीत होती. आणि खास बर्फासाठी ती हा मिल्कशेक पिते, तिला बर्फ खायला खूप आवडतो. आणि बघा लिफ्टमध्ये आम्ही आता आलो आणि विधीची मजा मस्ती सुरू झाली आहे इकडे. आणि विधीला मिळाला येलो बेल्ट. नुकतीच तिची कराटेची एक्झाम झाली आणि एक्झाममध्ये फर्स्ट क्लासने पास होऊन विधीला मिळाला आहे येल्लो बेल्ट. आणि आज मी डिनरसाठी बनवत आहे chikenbiryani. तर इथे बघा चिकन मी छान मॅरिनेट केलेलं आहे, तांदूळ आहेत ते पण धुवून स्वच्छ भिजत ठेवले होते. आणि आधी मी ग्रेव्ही इथे बनवून घेत आहे. आणि मस्त स्मेल इतका छान सुटला होता ना, फक्त चिकन मॅरिनेट केलं तरीही खूप स्मेल येत होता अख्ख्या घरामध्ये. <laughs> आणि इथे बघा थोडासा कांदा मी फ्राय केलेला, थोडासा काढून ठेवलेला आहे बाजूला. आणि तयार झालेली आहे आपली chikenbiryani. थोडासा फूड कलर मी घातलेला आहे इथे, येलो आणि ऑरेंज आणि थोडीशी कोथिंबीर. आता मी जेवायला बसलो इकडे आणि आणि मी सलाडसुद्धा बनवलं होतं, कांदा टोमॅटोवालं. आणि सगळ्यांना बिर्याणी खूप आवडली. मी सगळ्यांना विचारत होती कशी झाली कशी झाली, तर सगळे मला बोलत होते की खूप छान झाली आहे. आणि इकडे विधी पण आहे, विधीलासुद्धा विचारलं मी, विधी कशी झाली आहे बिर्याणी, तर विधी बोलली छान झाली आहे. तर अशा प्रकारे आता मी पण जेवते आणि खरंच बिर्याणी ही खूप छान झाली होती. म्हणजे मी बनवली म्हणून नाही, की खरंच छान झाली होती बिर्याणी. आणि त्यानंतर मग आता सगळं काम वगैरे आवरून मी इथे झोपत होते. आणि विधी बघा किती मस्त मला म मालिश करत होती माझ्या डोक्याची, माझ्या केसांची, आणि खूप छान वाटत होतं. तिचे छोटे छोटेसे हात आहेत ना, ते असे मस्त छान वाटत होतं, झोप येत होती मला. आणि अशाच प्रकारे तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करून आम्हाला सांगा कसा वाटला ते.